नमस्कार, SHOBHA'S MARATHI CHANNELमध्ये तुमचं स्वागत आहे. स्वामी सेवेला किंवा दत्त सेवेला आपण सुरुवात करणार आहोत. स्वामी चरित्र सारामृताचं तुम्ही पारायण करणार असाल, एका बैठकीत जर तुमच्याकडनं पारायण होणार नसेल किंवा शक्य होत नसेल, आपण संसारिक आहोत, अनेक अडचणी येत असतात, म्हणून रोज तुम्ही तीन अध्याय वाचले तरीही चालेल किंवा सात सात अध्याय तुम्ही रोज वाचू शकता. त्यांना पारायण करणं शक्य होत नाही त्यांनी अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्राच्या केल्या तरीही चालतं. हे दोन्हीही करणं शक्य नसेल तर तुम्ही तारक मंत्र अकरा वेळा म्हटला तरीही चालेल. तुम्हाला जी सेवा करणं शक्य होईल ती सेवा तुम्ही करू शकता. मात्र दत्त जयंतीच्या निमित्ताने आपण स्वामी सेवा अवश्य करावी. आपण जेव्हा स्वामी सेवा करतो तेव्हा सुशोभीकरण किंवा सजावट हे आपले महाराज बघत नाहीत, तर महाराज हे बघतात की तुम्ही किती मनापासून सेवा करता, श्रद्धेने करतात आणि निस्वार्थपणे सेवा करतात, हे महाराज बघत असतात. महाराजांना तुमचा वेळ आणि तुम्ही पाहिजे असतात. जसे आहात तसेच महाराजांसमोर जा आणि सेवा करा. जी आपण सेवा करतो त्या सेवेचं फळ महाराज आपल्याला देत असतात. म्हणून सेवा करताना श्रद्धेने, मनापासून आणि निस्वार्थपणे सेवा करा. उठता बसता नामस्मरण करू शकता. नामस्मरण करणं ही सुद्धा खूप मोठी सेवा आहे. नामस्मरणात खूप मोठी ताकद असते, म्हणून नामस्मरण केलं तरीही चालेल. जी सेवा करणार असाल ती मनापासून करा, निस्वार्थपणे करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.